ऐसा नाम घोष ऐसे पताकांचे भार, ऐसा वैष्णव दिगंतर दावा कोठे, जाता पंढरीसी सुख वाटे जीवा, आनंदे केशवा भेटदाची. मंडळी, धर्मपंथ, जातपात, रंकराव कसलाही भेद न करता सर्वांना माणुसकीची शिकवण देणारा भक्तीचा सोहळा म्हणजेच वारी. आणि याच वारीचा सोहळा आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत आहोत न्यूज अनकटच्या माध्यमातून.
नमस्कार, मी ऋतुजा. न्यूज अनकटच्या कृषी अपडेट्समध्ये आपलं स्वागत. पाहूयात कृषी क्षेत्रातील महत्त्वाच्या घडामोडी. सघन पद्धतीने कापूस लागवड करण्याचा 50,000 हेक्टरचा केंद्र सरकारचा महत्वाकांक्षी प्रकल्प अद्याप प्रत्यक्षात उतरलेला नाहीये. अकोला जिल्हा पायलट ठरण्याच्या दृष्टीने चर्चेत असताना प्रकल्प फक्त फाईल पुरताच मर्यादित राहिलाय. मे महिन्यात झालेल्या जोरदार पावसामुळे शेतकऱ्यांना दिलासा मिळालाय. त्यानंतर पावसाने दिलेल्या उघडीपेमुळे खरीप पेरण्यांना वेग आलाय. पुणे विभागात सरासरीच्या 12,56,439 हेक्टरपैकी सुमारे 4,51,507 हेक्टर म्हणजे 36% पेरण्या झाल्या आहेत. परंतु भात रोपवाटिकेची कामे खोळंबली असून अधूनमधून पडत असलेल्या पावसामुळे पिकांना दिलासा मिळालाय. संपत्तीसाठी भावाभावांमध्ये वादाचे प्रसंग उद्भवतात. मात्र गांधी आणि विनोबांच्या विचारांचा पगडा असलेले लोणी येथील नंदापुरे कुटुंबीय याला अपवाद ठरले आहे. या कुटुंबियांकडून दरवर्षी त्यांची शेती करारावर दिली जाते. या शेतीतील पिकांचे नुकसान झाल्यास शासनाकडून भरपाई मिळते. नांदेड कृषी उत्पन्न बाजार समिती अंतर्गत असलेल्या नवा मोंढा बाजारात सध्या भुईमुग शेंगाची आवक सुरू आहे. या शेंगांना कमाल 5,900 रुपये प्रति क्विंटल दर मिळतोय, अशी माहिती बाजार समितीच्या सूत्रांनी दिली आहे. भारताची कापूस निर्यात स्पर्धात्मक राहिलेली नाहीये. यावर तोडगा काढण्यासाठी सरकारने कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी भावांतर योजना राबवावी, अशी मागणी कापूस उद्योगाची शिखर संघटना असलेल्या कॉटन असोसिएशन ऑफ इंडियाने केली आहे. यंदाच्या जून महिन्यात पावसामुळे गिरगाव वसमत मंडळातील अनेक गावातील काढणीस आलेल्या केळी बागांचे प्रचंड नुकसान झाले आहे. त्यात आता व्यापाऱ्यांकडून दर पाडून केळीची खरेदी करण्यात येत आहे. शेतकऱ्यांकडून वाढती मागणी लक्षात घेता सरकारकडून HTBT तंत्रज्ञानाला परवानगी दिली तरी बाजारात अनधिकृत F2 दर्जाचे बियाणे त्याआड विकले जाईल, अशी भीती शेती प्रश्नाचे अभ्यासक विजय जवांदिया यांनी व्यक्त केली आहे. पुढील 3 वर्षात अमूलच्या धर्तीवर निर्यात सहकार, बियाणे सहकार आणि सेंद्रिय सहकाराच्या माध्यमातून उत्पादनांना जागतिक पातळीवर बाजार उपलब्ध करून देण्यासाठी सहकाराच्या माध्यमातून काम केले जाणार आहे. यामुळे शेतकरी आपली उत्पादने जागतिक पातळीवर विकू शकतील, असा विश्वास केंद्रीय गृह तथा सहकार मंत्री अमित शहा यांनी व्यक्त केला आहे. या बातमीसह वेळ झाली आहे कृषी अपडेट्समध्ये इथेच थांबण्याची. पाहत रहा News Uncut.